लोक आराम करतात आणि आम्हाला दुपारचं पाणी भरायला लावतात.
माझ्या बकांडी गाडी गाडी वर्षात बेजारी आहे.
हो काय मम्मी पप्पा, ही आमची हिर आणि इथंच टोळी आहे बरं का साईडलाच.
हिर आहे आमची. हां, बेजारी आमची लई आहे म्हणा पाणी.
लय बेजारी आहे, भूक तर मरणाची लागली आहे,
बकांडी पाण्याचं काम घेत बकांडी.
लय टेन्शन आहे ऊसाच्या कामात. मंडळी, पुढल्या वर्षी कुणाला यायचं असलं तर आताच कॅन्सल करून टाका. पैसा बिसा काही नाही. उद्याच बसलं की तुम्हाला एकदा म्हणजे टोटल मारून दाखवतो कितीचा धंदा होतोय, कितीचं काम होतंय, उचल किती दिले दिलेली असते या, सगळं कॅल्क्युलेशन मारून उद्याच्या व्हिडिओमध्ये टाकतो.
काय नाही बाबा.
हे सरपंच आहेत आमच्या तांड्यावरले, तर त्यांच्यापाशी बी घागरी दिली आता. हो का, चला नेऊ द्या घागरी इथं भरून ठेवल्यात. तर नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता सकाळचे सात वाजलेत, म्हणजे सात वाजून दोन तीन मिनिट झालेत वरती. तर आता निघालोय फडामध्ये. भयानक गारवा पडायला लागलाय. मला वाटायला जम्मू काश्मीर ते सोडून इकडं आपल्या महाराष्ट्रामध्येच बर्फ बिर्फ पडायला का काय की, इतकं गार भयानक सांगूच नका. कोप्यावर तर पाणीच पाणी दैवाराचं. तर टोळीजवळच फड आहे. गेल्या आठवड्यामध्ये तीन चार किलोमीटर लांब फड होता, त्याच्यामुळं जायला गाडीवर जावं लागत होतं आणि गाडीवर भयानक गार लागत होतं, हात तर सुंद पडत होते. त्याच्यामुळं आता काही अंतरावरच फड झालं, इथंच फड आहे आणि इथंच टोळी आहे पाठीमागं. मी तुम्हाला दाखवतो थोड्या वेळानं. तर दोन तीन एकर ऊस आहे. काल सुरुवात केली होती, उद्याच्याला होऊन जाते. त्यानंतर आपल्याला इथून टोळी उचलायची आहे आणि दुसऱ्या गावाला घेऊन जायचे, कारण इथं ऊस वगैरे आता बराबर नाहीत. जसं काय सक्रात झाली तेव्हापासून ऊस आम्हाला एक पण म्हणजे चांगला भेटला नाही किंवा व्यवस्थित भेटला नाही. सगळे पडलेले बिडलेले असे तसे भेटू लागले. तर आता आलोय फडाजवळ. चला आता आमचं लेबर गेले पुढं पाती बिती धरायला, आम्ही निघालो पाठीमागं एक दोघं जण. हे दिसायला ऊस पण काळा जरा आम्हीच तोडलाय. आता हे फुटायला लागलाय, ह्याला पाणी द्यायला चालू केलंय शेतकऱ्यानं. हे दिसायलाच ऊस आहे हो का ह्या रस्त्याच्या वरचा आमचा, आम्ही तोडायला. ऊसाची साईज जर बघितली तर तुम्ही म्हणता खरंच ऊस काय चांगला आहे, इतका बेकार ऊस लागलाय आम्हाला. आणि हे साईडचं वातावरण बघू शकता, हिरवीगार ज्वारी, वरी पाखरं चू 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 करायला लागली आहेत सकाळी सकाळी. आणि इथं मला आता आंघोळ करून आल्यामुळं भयानक थंडी वाजायला लागली आहे. तर चला लेबर पुढे पाती बिती धरायला लागले. बघा हे हो का ऊस आणि ही ऊसाची साईज. तर मित्रांनो तोडायला सुरुवात केली आमच्या लेबरनं.
चार केलं आहे.
अबो इकडं कोण तोडलं ही? म्हणजे इथून इकडं पाती असते ना. हा. तर मंडळी आता झाली आमच्या कामाला सुरुवात. सकाळचे सव्वा सात वाजलीत. लेबरने आता पाती धरल्यात, पाती लावायच्या. ट्रॅक्टर येणार आहे जवळपास बारा एक वाजता.
हे बरोबर
त्याच्यानंतर लगेच भरून द्यायचं, लगेच आपण मोकळे डायरेक्ट टोळीवर. तर भावांनो, सकाळी आल्या आल्या त्या झाडापासून पाती धरल्या होत्या त्या पाठीमागलच्या, म्हणजे ते वाळलेला लिंब आहे तिथून. तर आता नऊ वाजून त्रेपन्न मिनिट झालीत. भुका लागल्यात, बाया पण आल्यात. बाया सकाळी चालत्या सात आठ वाजता, आणि आम्ही सात वाजता आलो, बाया आठ वाजता आलत्या. त्याच्यानंतर आता हे इथपर्यंत तोडलं, हे आंब्याच्या झाडापर्यंत. तर आता जेवण बिवण करायचंय. जेवण बिवण करून परत अजून तोडायला लागायचे. ऊस असा आहे. ट्रॅक्टरच्या पुढं आमच्या अजून तीन चार वाहन आहेत. तर एका वाहनाला एक तास घेतंय, म्हणजे चार पाच तास यायला कसं पण लागतंय ट्रॅक्टरला, तोपर्यंत माल पण होतंय. तर आज जरा सर्दी बिर्दी झाल्यामुळं आवाज बदललाय आणि डोकं पण दुखायला लागलंय माझं. तर चला, झाडाखाली गेलीत लेबर सगळे. हां,
पॅन्ट पॅन्ट
तर आज आमच्या टेलरिन मामीनं नवीन पोशाख घातलाय. कोणती पॅन्ट घातली?
कोणती पॅन्ट आहे की? हा, इकडे बनवा रे का आता टेलर मोबाईल आगो टेलर ना
हे धोती पॅन्ट घातली.
टेलर मोबाईल आगो आगो मोबाईल डान्स करणार आहे थोडं दोन मिनिटं कार्यक्रम म्हणजे. हा, देवा नवरा बायको होणार आहे. हा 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 टेलर हा देख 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 आगो.
हा. चला, काय काय करणार आहेत आधी मला सांगा, म्हणजे सांगायचं कळतं व्हिडिओ मध्ये.
काय म्हणतात किरकंड्याला तुमच्या?
किरकिंडा
शेरड्या लय आहेत म्हणून घातला पॅन्ट.
हा
नग तसं नग, डान्स करणार होत.
हा टेलर नाचणार आहे ते आता इकडे मोबाईल मागू लागला पण माझे ना.
ए
तर टेलर मामा,
थोडा नाम काय शूटिंग केलं भय नाच रे सगळं.
हा नंबर काढा काय करते. हम्म हा
पोरगी माझ्या मामाची या गाण्यावर आता डान्स होईल थोड्या वेळात.
हा हा
एवढा आळा मारू द्या,
आता डान्स होणार आहे, एक मुली बांधायची फक्त राहिले दोन मिनिटं बाकी आहे.
एक डान्स होणार आहे. झालं, तेवढाच आळा राहिलाय.
आता कार्यक्रम होणार आहे म्हणा पाच मिनिटाच्या मध्ये.
आ सगळी लेबर झाडाखाली बसले तर आमचं लेबर उन्हात बसले. झालं काय जेवण? कोण कोणाला जेवायला दिलं तर?
राहू दे आता बस काय ते.
अहो टोपले आणि ते आणायचं.
पावणे दोन वाजलेत आता आणि आता पाती लागल्यात. इथं थोडं राहिलं होतं ते तोडून घेतलंय. मोळ्या बिळ्या बांधाय चालू आहेत. आता डायरेक्ट टोळीवर भर दुपारीच. आता का भर दुपारीच टोळीवर तर तुम्हाला सांगतो त्याचं कारण. मला आधी थोडं पाणी पिऊ द्या, कारण लई तहान लागली या. तर चला आता त्या आंब्याच्या झाडाखाली जायचंय. काय?
हा.
हा ये इकडे चल, मला दे एक फोडून, फोडून दे. तुला खावडती या? खोकला लागतंय ना. बाबू
खोकला लागतंय याला.
थांब थांब ना, थांब ना, मी काढायला धर बरं. हा
हा
तुला आवडतंय की हो नाही
हा तू हात काढ,
हा त्याला त्याला की
मी धरतो. हे एकदा खाऊन दाखव तू.
त्याला चष्मा मला एक तोडून दे.
नीट नीट नीट.
त्याला बी हाणलं याच्यासोबत.
अय चला, गेले लोक टोळीवर.
जाऊ द्या, चिचू तर खाऊ द्या.
चला बाबा.
चला बाबा, आज आमची आई साय, आमचे लोक आज जाते तर निलंग्याला तीन तीनदा पिऊन येते तर लगेच मटण आणताय, लगेच मासे आणते तर खाते तर.
कुठं? हा ट्रॅक्टर यायले दोन तासात.
ट्रॅक्टर अजून येत आहे मान. चला
चल लाड्या, ए चल. तर मंडळी आत्ता टोळीवर निघालो जेवण करायला. आता टोळीवर का चाललो तर आमचं कारखान्याचं काहीतरी काम निघालंय म्हणून, फाउंडेशन हल्लंय म्हणून बुडातून, म्हणून दोन दिवस कारखाना बंद हाय म्हण.
आओ आमच्या आमच्याकडे दोन्ही मोबाईल बंद.
म्हणजे तेवढं काही निश्चित माहिती नाही. साहेबांना सांगितलंय तेवढं बंद करा.
तुमच्याकडे मोबाईल आहे तुमचं बघा आता काय
आता काय माहिती जॅमिंग झाली का काही कारखान्याचं काम निघाले ते काही निश्चित माहिती नाही. तर आमच्या टोळीच्या सुपरवायझर आहेत माझ्या पाठीमागं. तर आता
गुलाबी मामा कावे
मस्त दोन आंब्याची झाड आहेत.
गुलाबी मामा.
बसणार हा.
आता जाऊन जेवण बिवणं निवांत,
हं. वरी लकडं करून झोपणार खाऊन पिऊन.
एक एक झोप. हम्म तर मंडळी आमचं काम बंद आहे आता. आता काम बंद असल्यावर आमचं लेबर काही शांत गुणानं बसत नाही. गुरुद्वाऱ्या साडीचे काही बी असे घेऊन असे अवका दावे बिवे करीत बसतेत. तर हे टेलर मामा आहेत.
तर आता पसारा बिसारा टाकलाय, भाकरी बिकरी, आंब्याची थंडगार सावली आहे आणि हे आमच्या टोळीतला माऊली आहे. माऊली, माऊली, ट्रॅक्टर मध्ये गेले का काय?
खरं
हम्म.
काहीच खरं नाही, कारखाना बंद आहे.
लाभ होता जा.
नीट धरा किती आहे तिकडे, ते टेलर परेशान व्हायला लागले आणि तुम्ही उगा आपला हरभरे खाण्याच्या नादात.
जात नाही ना नंतर.
ते सोडलं तिकडं.
एकदा ते झालं दहावी वळली की पुन्हा खाकी काय खायचंय ते झोपा पुन्हा.
सोडलं ते कोण? मी धरले होते का?
काय
तीन केले.
तुमचं लक्षच डाळे खाण्यावर आहे.
लगाडात दिची काय?
कोणते? आपल्या खेतात चारच नाही.
आता आता फोन लाव बरं, गाडी कवा येते तू?
आता
काहीतरी करायची बेसनी
नाही रे, मला दवाखान्यात जायचंय.
दोन्ही घंटा कसं दवाखाना हे तर.
लोक आराम करतात आणि आम्हाला दुपारचं पाणी भरायला लावतात.
बोकांडी गाडी गाडी वर्षात बेजारी.
हो काय?
खीर आहे आमची.
मम्मी पप्पा, ही आमची हिर आणि इथंच टोळी आहे बरं का साईडलाच.
बेजारी आमची लई आहे म्हणा.
लय बेजारी आहे, भूक तर मरणाची लागली आहे. लय टेन्शन आहे ऊसाच्या कामात. मंडळी, पुढल्या वर्षी कुणाला यायचं असलं तर आताच कॅन्सल करून टाका. पैसा बिसा काही नाही. उद्याच बसलं की तुम्हाला एकदा म्हणजे टोटल मारून दाखवतो कितीचा धंदा होतोय, कितीचं काम होतंय, उचल किती दिले दिलेली असते या सगळं कॅल्क्युलेशन मारून उद्याच्या व्हिडिओमध्ये टाकतो. हे सरपंच आहेत आमच्या तांड्यावरले, तर त्यांच्यापाशी बी घागरी दिली आता. हो का? चला नेऊ द्या घागरी इथं भरून ठेवल्यात.
काय काय करायची रे? बस बाई, एकच आहे बापू. ए बाबा, लोक गाय
तर भावांनो, आता आलंय आमचं ट्रॅक्टर. काम जरी बंद असलं तरी ट्रॅक्टर मात्र भरून द्यावाच लागतंय आम्हाला. तर बघू शकता आता पाच वाजलीत. एवढं ट्रॅक्टर भरून दिलं की आम्ही पुन्हा मोकळी.
ते बाईचे मग त्या बाईचे.